पुण्यातले मनसे नेते वसंत मोरे यांच्या व्हॉट्सअॅप स्टेटसवरून पुन्हा एकदा जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या स्टेटसमध्ये त्यांनी कुणासाठी कितीही करा, वेळ आली की फणा काढतातच, पण मी पट्टीचा गारुडी आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे हा मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना इशारा आहे की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी काल पुण्यात कोंढव्यात झालेल्या कार्यक्रमात साईनाथ बाबर दिल्लीत गेला तर दुधात साखर पडेल असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे वसंत मोरे यांचा पत्ता कट झाला का अशा चर्चा सुरू झाली. त्यानंतर वसंत मोरे यांनी असं स्टेटस ठेवल्यामुळे आता जोरदार चर्चा रंगली आहे. शर्मिला ठाकरे काय बोलल्या होत्या आपण बघूयात.
आरती, साईनाथ बाबू इथे खूप आपले उमेदवार आहेत की जे चांगले तुमच्यासाठी कामं करतात, त्यांना नक्की मला वरच्या वरच्या घरात बघायचंय, महानगरपालिकेत बघायचंय, आमदारकीला बघायचंय. दिल्लीला पाठवलं तर दुधात साखर पडेल. तुम्हाला सगळ्यांना परत मी येईन निवडणुकीच्या वेळेला. आता मार्च एप्रिलपासून निवडणुका चालू होतील, ऑक्टोबरमध्ये आमदारकी असेल आणि माझ्या पुढच्या वर्षी महापालिका लागतील, पण तरीसुद्धा आमची कामं थांबत नाहीत.
तेव्हा याच वक्तव्यानंतर आता वसंत मोरे नाराज असल्याची चर्चा सुरू आहे आणि त्यांनी तसं एक सूचक WhatsApp status ठेवलेला आहे. कुणासाठी कितीही करा राव, वेळ आली की फणा काढतातच, पण एक लक्षात ठेवा, मी बी पट्टीचा गारुडी आहे, योग्य वेळी सगळी गाणी वाजवणार असं मोरे म्हणाले.